नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटंसं तुम्हाला टीप सांगते. टीप म्हणण्यापेक्षा एक अनुभव सांगते की आपला डाएट प्रोग्राम सुरू आहे 21 दिवसाचा आणि 6-7 दिवस झाले आहेत प्रोग्राम सुरू होऊन. तर मला आज एका पेशंटचा मेसेज आला की मॅडम 6-7 दिवस मी डाएट करते पण काय वजन कमी होत नाही आहे हो, काही जाणवत नाही आहे मला फरक. तर आता 7 दिवसामध्ये काय फरक जाणवला पाहिजे आणि मी त्यांना काय उत्तर देणार, किंवा म्हणजे जनरली युजली डायटिशियन जे सांगतात की तुमचा metabolism स्लो आहे त्यामुळे तुम्हाला वेळ लागणार. आता हे आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो, वाचतो की metabolism स्लो आहे. metabolism म्हणजे नक्की काय, metabolism हे कसं अफेक्ट करतं, यावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की बघा. त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. तर आत्ता हे सांगण्याचं महत्त्वाचं कारण असं की metabolism कमी असेल आणि वजनाचा हा संबंध काय आहे आणि हे metabolism वाढवायचं कसं. तर metabolism जेवढं जास्त तेवढ्या कॅलरी जास्त बर्न होतात आणि जेवढ्या कॅलरी जास्त बर्न होतील तेवढं वजन लवकर कमी होतं. आता म्हणजेच थोडक्यात काय, तर metabolism हे वाढवणं गरजेचं आहे वजन कमी करण्यासाठी. ओके, बऱ्याच वेळेला काय होतं की जेव्हा पेशंट मला विचारतात आता एका आठवड्यामध्ये तुम्ही काय एक्सपेक्ट करता की किती वजन कमी झालं पाहिजे, तर आता माझ्या डाएट प्रोग्रॅममध्ये, आपल्या डाएट प्रोग्रॅममध्ये साधारण एक 300 ते 350 लोक हे सहभागी असतात. मग या सगळे लोक एकच डाएट फॉलो करतात तरीसुद्धा प्रत्येकाचा रिझल्ट वेगळा का असतो? एका आठवड्यामध्ये साधारणपणे अर्धा ते 1 किलो वजन कमी झालं पाहिजे आयडियली. पण जेव्हा तुम्ही हे केव्हा की जेव्हा तुम्ही डाएट व्यवस्थित फॉलो करता, तुमचं शरीर निरोगी आहे, तुमचं metabolism चांगला आहे, तुमचा व्यायाम चांगला आहे. आता हे सगळे फॅक्टर जे आहेत ना परत येऊन metabolism जवळच थांबतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल सांगते की metabolism हे वाढवण्यासाठी काय करायचं. metabolism म्हणजे काय, थोडक्यात चयापचय क्रिया. आपण जे अन्न खातो आणि आपण किती कॅलरीज बर्न करतो. आता तुम्हाला डिटेल बघायचं असेल, ऐकायचं असेल तर मी तुम्हाला म्हणाले की चॅनल पटकन सबस्क्राईब करा, त्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता इथे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं metabolism, कॅलरीज बर्न आणि वेट लॉस यांचा काय संबंध आहे. तर आता metabolism वाढवण्यासाठी तुम्हाला सोप्या टिप्स सांगते आणि या 5 टिप्स फॉलो करून तुम्ही जास्तीत जास्त कॅलरीज बर्न करू शकता metabolism वाढवून. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं की आजकाल बऱ्याच लोकांचं हे काम बैठं असतं आणि दिवसभर बसून काम, आणि यामुळे काय होतं की एकाच ठिकाणी दिवसभर बसल्यामुळे metabolism अजून स्लो होतं. तर तुम्हाला काय करायचं आहे की जर तुमचं बैठं काम असेल, तुम्हाला ऑफिसमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी सारखं बसून राहावं लागत असेल, दिवसातून एक 2-3 वेळा तरी छोटे छोटे ब्रेक घ्या, चाला, 1-2 तासापेक्षा जास्त एके ठिकाणी सारखं बसू नका. कोणत्याही कामानिमित्त असेल तुम्ही थोडंसं चाला किंवा थोडंसं उठून तुमच्या बॉडीला मुवमेंट एक जी असते ना बॉडीची, तर ती द्यायचा प्रयत्न करा, त्यामुळे metabolism वाढायला मदत होईल. बैठं काम असेल किंवा काही असेल की जिथे तुमच्या बॉडीला जास्त हालचाल नाही आहे अशा ठिकाणी तुम्हाला स्पेसिफिकली लक्षात ठेवून तुम्हाला खुर्चीवरून उठायचं, थोडंसं चालायचं, हे सगळे प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता दुसरा पॉईंट, जेवणामध्ये प्रोटीन आणि फायबर यांचं कॉम्बिनेशन हे तुमचं जास्तीत जास्त असलं पाहिजे. प्रोटीन आणि फायबर काय करतात तर तुम्हाला खूप वेळ पोट भरल्याचं समाधान देतात आणि जेवढं जास्तीत जास्त तुम्ही प्रोटीन आणि फायबर डाएटमध्ये इन्क्लूड करता, आता प्रोटीन म्हणजे दही, ताक, डाळ, उसळ, स्प्राऊट किंवा ओट्स, सोयाबीन हे सगळं त्यामध्ये आलं. आणि फायबर्स म्हणजे जास्तीत जास्त भाज्या, फळभाज्या आणि फळं, तर पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील किंवा फळं, तर हे सगळं तुमच्या डाएटमध्ये असणं गरजेचं आहे. प्रोटीन कधी घ्यायचं, फायबर कधी घ्यायचं यावर सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. तर हे झालं की जेवणामध्ये तुमचं कॉम्बिनेशन काय असलं पाहिजे आणि जेवढं तुम्हाला प्रोटीन फायबर तुम्ही जास्त घेता, पोट खूप वेळ भरलेलं राहतं आणि सारखी सारखी भूक लागत नाही. आणि प्रोटीन्समुळे काय होतं की तुमचं metabolism हे वाढायला मदत होते. तर हे झाला दुसरा मुद्दा. तिसरा काय आहे की स्वयंपाकघरातले काही मसाले हे metabolism वाढवायचं काम करतात. आता आपण स्वयंपाकघरात भारतीय जेवणामध्ये मसाले हे भरपूर असतातच, पण तरीसुद्धा काही मसाले हे चरबी लवकर बर्न करायला मदत करतात, म्हणजेच कॅलरीज फास्ट बनवायला मदत करतात. मग यामध्ये काळी मिरी, दालचिनी, जिरे किंवा हळद यासारखे मसाले हे खूप टॉपवर आहेत. आणि मी यावर सुद्धा एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे की आता उन्हाळ्यामध्ये कसं होतं की ऑलरेडी उष्णता खूप आहे आणि यामध्ये जर आपण मसाले जास्त घेतले तर अजूनच बॉडी हीट वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे रोजच्या काढे वगैरे न घेता रोजच्या जेवणामध्ये थोडे थोडे हे मसाले वापरले तरीसुद्धा हरकत नाही. तर त्याचा उपयोग तुमचं metabolism वाढवण्यासाठी होईल आणि तुम्ही जास्तीत जास्त कॅलरीज बर्न करू शकाल. हा झाला तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचं, पाणी भरपूर प्यायचं. कारण काय होतं की आपलं metabolism, आपली चयापचय क्रिया, आपली पचनक्रिया हे सगळं व्यवस्थित होण्यासाठी पाण्याची प्रचंड गरज असते. आपण जे अन्न खातो किंवा आपण दिवसभरामध्ये ते अन्न पचवण्यासाठी जे काही करतो हे सगळं व्यवस्थित डायजेस्ट होण्यासाठी तुम्हाला पाणी भरपूर पिणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे जर तुमचं metabolism स्लो असेल, आता metabolism स्लो आहे हे कसं ओळखायचं असं बरेच लोक मला विचारतात. मी सुरुवातीला म्हणूनच हा मुद्दा सांगितला की 6-7 दिवस झाले मी डाएट फॉलो करते आणि माझं एकदम मला लगेच फरक पडला पाहिजे किंवा माझं वजन लगेच कमी झालं पाहिजे, ही जी आपण अपेक्षा करतो तर ही खूप अर्थी म्हणजे लगेच आपण जो रिझल्ट एक्सपेक्ट करतो ॲक्च्युली, तर यावरून आपल्याला metabolism कळतं की नॉर्मली काय झालं पाहिजे की तुमचं आठवड्याभरामध्ये तुम्ही जर व्यवस्थित डाएट फॉलो करताय, अर्धा ते 1 किलो वजन कमी व्हायला काही हरकत नाही, हेल्दी बॉडी असेल तर. मग तुमचं metabolism स्लो आहे हे कसं समजायचं? तुम्ही व्यायाम पण करता, तुम्ही डाएटच्या बऱ्याचशा गोष्टी पाळत असाल, पण तरीसुद्धा काटा अजिबात हलत नाही किंवा वजनामध्ये फरक पडत नाही किंवा खूप स्लोली वेट लॉस होतो, तर यावरून तुम्हाला कळतं की तुमचं बॉडी metabolism स्लो आहे. तर metabolism वाढवण्यासाठी कोणते पदार्थ इन्क्लूड करायचे यावर सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलं असेल की नेमकं metabolism वाढवायचं कसं. आता शेवटचा जो मी मुद्दा सांगितला की पाणी भरपूर प्यायचं, यामध्ये उन्हाळ्यामध्ये तुम्ही अजून जास्त metabolism वाढवू शकता. कसं? तर ऑलरेडी एक तर उन्हाळ्यामध्ये तहान जास्ती लागते, त्यामुळे पाणी तर भरपूर प्याच, पण घरी बनवलेलं भरपूर पाणी घातलेलं म्हणजे पातळ ताक किंवा दही असेल किंवा नारळ पाणी असेल किंवा लिंबू पाणी असेल, ग्रीन टी असेल, या सगळ्या ड्रिंक्समुळे तुम्ही वजन किंवा वजन कमी करू शकता किंवा metabolism हे वाढवू शकता. त्यामुळे आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि तुमचं metabolism जर स्लो असेल तर या टिप्स नक्की फॉलो करा आणि मला सांगा की तुम्हाला याचा किती फायदा झाला. धन्यवाद.